संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे जळगाव जामोद आगारची बस अकोलावरून सोनाळा मार्गे जात होती. सोनाळा येथे रोडचे बांधकाम सुरू असल्यामुळे रोडच्या बाजूला खोदकाम केले आहे. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीस अडचण निर्माण होत आहे. अशातच 6 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजता अकोलावरून जळगाव जामोदला येणाऱ्या एसटी बसचा अपघात बस चालकाच्या सतर्कतेमुळे टळला आहे. संध्याकाळच्या सुमारास पाऊस सुरू असल्यामुळे रोडवर पाणीच पाणी साचले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. याचवेळी रोडच्या बाजूला खोदलेल्या खड्ड्यांमध्ये एसटी बस अडकली होती. यावेळी एसटी बस चालकाने समयसूचकता दाखवत गाडीतील सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढून मोठा अपघात टळला. यावेळी सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांनी त्वरित वाहतूक मोकळी करून येण्या जाण्याचा रस्ता मोकळा केला. अतिशय रहदारीच्या या रस्त्याचे बांधकाम तात्काळ पूर्ण करण्याची मागणी प्रवासी नागरिकांसह वाहन चालकांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीसाठी कैलास खोटे, सोनाळा.
अरे, इथं गाडी पलटवायलाच जागा नाही आहे. हां, आणि गाडीला टर्न पण पूर्ण बसत नाही. गड्ड्यामध्ये गाडी गेलेली आहे माझी. इथं टर्नच नाही बसत, काहीच नाही. आणि पूर्ण इथून पोल आहे. पोल आल्यानंतर तो गाडीला लागणार होता तो आणि मोठा अनर्थ टळला.
सोनाळा बस स्टँड इथे सौंदर्यीकरणाचे काम चालू आहे. त्या कामाचे निकृष्ट प्रकारचे दर्जाचे काम चालू असून एसटी महामंडळ आज इथे तसेच पाईपलाईनचे कामसुद्धा चालू आहे, परंतु कोणताही मार्ग न काढता त्यामध्ये काम चालू केलेले आहे. एसटी महामंडळची बस इथं फसलेली आहे. इथं मोठा अपघात होण्याची शक्यता सध्याच्या घडीला होता, परंतु ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे तो अपघात टळला.